विझोरा येथील शेत शिवारामध्ये निघाला अत्यंत मोठा अजगर. विझोरा येथे शेत शिवारामधील डॉक्टर लखदिवे यांच्या शेतामधील फार्म हाऊसमध्ये असलेल्या पाण्याच्या टाक्यामध्ये एक मोठा असा साप तेथे काम करीत असलेले दिनकर कांबळे यांना दिसून आला. साप हा खूप मोठा असल्याने तेथे भयभीत झाले. तर या घटनेची माहिती ग्रामस्थांना झाली तर या मोठ्या लांब सापाला पाहण्याकरिता ग्रामस्थांनी गर्दी जमवली. तेथील उपस्थित साहेबराव गवई त्यांनी तत्काळ पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे सर्पमित्र सूरज सदाशिव यांना संपर्क साधला. घटनास्थळी सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, शुभम नूप नारायण, शुभम गायकवाड, भरत बोरे, संदीप शेगोकार हे पोहोचले. तर सापाची पाहणी केली असता वातावरणातील बदलामुळे साप हा आक्रमक झाल्याचे दिसून आले. त्या सापाला पकडण्याकरिता सर्पमित्रांना अथक परिश्रम करावे लागले. अखेर सर्पमित्रांना त्या सापाला पकडण्यात यश आले. यावेळी सर्पमित्र कुमार सदाशिव यांनी सर्व उपस्थित यांना सापाची माहिती दिली. साप हा भारतीय अजगर होता. तर सापाची साधारण लांबी 12 फूट तर वजन 16 किलो होते अशी माहिती देण्यात आली. या संपूर्ण प्रकरणाची माहिती वन विभागाचे थोरात साहेब यांना देण्यात आली व त्या सापाला पर्यावरणात सुरक्षितपणे सोडण्यात आले.
शुभ नमस्कार आहे. तर घटनास्थळी आपण एक अत्यंत मोठा असा indian रॉक पायथन रेस्क्यू केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, हा साप आक्रमक झालेला आहे उष्णतेमुळे आणि ज्या ठिकाणी असा साप दिसतो त्या ठिकाणी आपण लांबच राहायचं. हा माता जातीचा आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.